पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
बायबल सांगते, या जगातील चिंता, काळजा, जीवाला लागलेला घोर श्रीमंतांचा कपटीपणा यामुळे वचनाचा मार्ग खुंटतो. जो सगळा वेळ तुम्ही काळजीत घालवता तो देववचनावर मनन करण्यात घालवा. चांगला लढा लढा. बायबल बाहेर काढून काही वचनं मोठ्याने बोला. तुमचा स्वतःचाच आवाज तुमचे चुकीचे विचार तोडून टाकेल. तुम्ही विश्वास ठेवाल स्वतःवर इतर कुणाहीपेक्षा. निर्णय घ्या की तुम्ही हार मानणार नाही. चिंतेमध्ये बघा, माणूस हीच एक अशी निर्मिती आहे जो चिंता करू शकतो. आपण स्वतःला खूप बुद्धिमान समजतो. आपण म्हणजे जणू दुधावरची साय. बाकी सगळे मुक्त आहेत. झाडांना चिंता नसते, पक्षी विचार करत नाहीत, ससे विचार करत नाहीत, फुलं विचार करत नाहीत, सिंह विचार करत नाहीत, डुक्कर विचार करत नाही, गाय विचार करत नाही. ओ, पण आपल्यासारखे हुशार लोक, बुद्धिमान लोक, समजूतदार कळप विचार करतो. इतर कुणीही विचार करत नाही. मत्तय 25 किंवा मत्तय 6, क्षमा करा. विचार कसा करू नये याचं हे व्यवहारी उदाहरण. थोडीशी नम्रता कशी मिळवायची हे शिका. तुम्ही काय करू शकता, काय करू शकत नाही हे शिका. देव जे करायला सांगतो ते करा, पण अशा गोष्टी करू नका ज्या देव तुम्हाला करायला सांगत नाही. तुम्ही जे करू शकता ते करा, तुम्हाला जे अशक्य आहे ते देव करील. मत्तय 6. यास्तव मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जीवनाविषयी काळजीने अस्वस्थ, चिंतातूर, विफल होणं थांबवा. पुढच्या वेळी जेव्हा काळजी करायला लागाल, स्वतःशीच थोडंसं बोला आणि म्हणा, थांब आता, आत्ता या क्षणी ते सगळं थांबव. स्वतःशीच बोला आणि म्हणा, यामुळे काही चांगलं होणार नाही. मी तिथे होते, मी ते केलंय, मी हा दिवस वाया घालवणार नाही. स्वतःला छळण्यामध्ये आणि दयनीय करण्यात याच गोष्टींचा विचार करून वारंवार वारंवार वारंवार, देवा मी हे तुझ्यावर सोपवतेय, मी हे तुला देऊन टाकते. मग एक सांगू तुम्ही काय करायला हवं, जाऊन दुसऱ्या कशात तरी मन रमवा, जिथे तुमचा वेळ सत्कारणी लागेल, काहीतरी आनंद निर्माण होणारं घडेल, काहीतरी योग्य घडेल, काहीतरी असं जे सुखदायी आणि शांतीपूर्ण असेल. आमेन. तेव्हा मी तुम्हाला सांगते की तुमच्या जीवनाविषयी काळजी करणं, अस्वस्थ, चिंतातूर होणं थांबवा. तुम्ही काय खावं किंवा तुम्ही काय प्यावं किंवा काय पांघरावं, आपल्या शरीराविषयी चिंता करू नका. जीव अन्नापेक्षा अधिक महत्वाचा आहे आणि शरीर कितीतरी अधिक वस्त्रापेक्षा महत्वाचं आहे. आता जरा पुढे जाऊया, पाखरांकडे पहा. पक्षी चिंता करत नाहीत. झाडाच्या फांदीवर बसलेला असा एखादा पक्षी तुम्हाला दिसलाय का जो काळजी करतोय, आता मला किडा कधी मिळेल कुणास ठाऊक?
आकाशातील पाखरांकडे निरखून पहा, ती पेरणी करत नाहीत, कापणी करत नाहीत, कोठारात साठवीत नाहीत, तरी तुमचा स्वर्गीय पिता त्यांना खावयास देतो. आणि नंतर तो पुढे बरंच काही बोलतो फुलांविषयी आणि शल्मोनाविषयी, त्याच्या सगळ्या वैभवाविषयी. एखाद्या फुलासारखा उत्तमात उत्तम असा तो सजला नव्हता. वचन 31, यास्तव चिंता व काळजी करीत बसू नका. जर तुम्ही चिंता कराल, तुमच्या मुखावाटे तिचा उच्चार होतो. मग सैतान तुमच्या डोक्यात चुकीचे विचार भरवतो या आशेने की ते आपल्या मुखावाटे बाहेर पडतील, कारण आपले शब्द हे सामर्थ्यशाली आहेत ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही त्याही पेक्षा अधिक. आणि जेव्हा आपण गोष्टी बोलायला सुरुवात करतो, एकतर आपण देवाला कार्य करायला परवानगी देतो किंवा शत्रूला कार्य करण्याची परवानगी देतो. मी तुम्हाला हे परत सांगू का? जेव्हा मध्यावर आपण गोष्टी बोलायला सुरुवात करतो, येशू म्हणाला आपण पलीकडे जाऊया. आता आपण मध्ये आहोत, आपण वादळात आहोत आणि आपण काहीतरी म्हणणार आहोत. आपल्या बोलण्यामुळे एकतर देवाला कार्य करायला परवानगी मिळणार आहे. आपण काय बोलत राहायला हवंय? देवा, माझा तुझ्यावर विश्वास आहे, मी तुझ्या ठाई लीन आणि विसंबून आहे. मला हे आवडत नाहीये, मला हे चांगलं वाटत नाहीये, पण मला विश्वास आहे तू नियंत्रणात आहेस आणि मला विश्वास आहे या सगळ्याचा शेवट चांगलाच होणार आहे. यामध्ये टिकून राहण्यासाठी मला तुझी कृपा पुरव. देव कामाला लागतो. आणि दुसऱ्या बाजूला जर तुम्ही तोंड उघडून असं बोलायला लागलात, मला कळत नाही आपण काय करणार आहोत, काय करायचं आता, आपण बुडून जाणार बहुतेक, आणि शत्रू कामाला लागतो. <laughs> वाह, परत पकडलं. स्तोत्रसंहिता 91:1-2 काय म्हणतं? जो परात्पराच्या गुप्तस्थळी वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. सर्व समर्थाच्या सावलीत. मी परमेश्वराला हाक मारीन. तू परमेश्वराला जाऊन काय सांगशील? परमेश्वराला मी माझा आश्रय, माझा दुर्ग असे म्हणतो, तोच माझा स्तंभ, त्याच्यावर मी भाव ठेवतो. त्याच्या ठाई मी लीन आहे, त्याच्या ठाई मी विसंबून आहे आणि मी परमेश्वराला हाक मारीन. आपण परमेश्वराला हाक मारून काय म्हणणार? चिंता चोरटी आहे, ती आपली शांती चोरते, ती आपला आनंद चोरते आणि कशाहीपेक्षा अधिक ती आपला आज चोरते. आज हा दिवस यहोवाने बनवलाय. मी खात्री देऊ शकत नाही तुम्हाला दुसरा मिळेल याची. मला आशा आहे तुम्हाला मिळेल, मलाही मिळेल अशी मला आशा आहे. पण जर नाही मिळाला तर तो शेवटचा दिवस मला वाया घालवायचा नाहीये. वर्तमान, वर्तमान हे खूप मोठं बक्षीस आहे जे देव आपल्याला देत असतो. ज्या क्षणी आपल्याला ते मिळतं आपण आनंदी असायला हवं. जो क्षण निघून गेलाय त्याची चिंता करून हा क्षण वाया घालवू नका तुम्ही. आपण त्या बाबतीत काही करू शकत नाही. जो येणारा क्षण आहे त्याच्यावरही आपलं नियंत्रण नाहीये. आणि म्हणून तुम्ही आपला भूतकाळ आणि भविष्यकाळ देवाच्या हाती सोपवायला हवा. आणि म्हणूनच जे झाले ते सोडून द्या, भविष्यावर विश्वास ठेवा आणि आनंदी राहा या क्षणी. आनंदी राहा या क्षणी. चला आता.
आणि मग तो इथे आला. वचन 34, यास्तव उद्याची चिंता किंवा काळजी करू नका, कारण उद्याची चिंता किंवा काळजी उद्याला, ज्या दिवसाचे दुःख त्या दिवसाला पुरे, त्या दिवसाला पुरे. चिंताग्रस्त असा कुठला शिष्य तुम्हाला ठाऊक आहे का? म्हणजे मी पैजेवर सांगते की पूर्वीपासून ते बौद्धिक स्थापनेसाठी तयार होते, कारण त्यांनी खरोखरच काही गोंधळ दूर केले. जर तुम्ही येशूला बिलगून राहिलात, तुम्हाला घर असणार नाही, डोकं टेकायला जागा नाही, तुम्हाला कळणार नाही कुठे जायचं एका रात्रीतून पुढे कुठे. येशू म्हणाला माझ्या मागे या. त्यांनी हे सांगितलं नाही किती काळ ते त्याच्या मागे जात होते, त्यांच्या कुटुंबाला कधी भेटले होते. त्यांनी विचारलं नाही त्याला कुठल्या हॉटेलमध्ये राहायचंय, विम्याचे कोणते फायदे मिळणार आहेत. येशू फक्त म्हणाला माझ्या मागे या, आणि ते त्याच्या मागे जात राहिले. त्यांना जास्तीचं जेवण घ्यायची गरज नव्हती. त्याने त्यांना सांगितलं 5000 लोकांना जेवू घाला. ते म्हणाले आमच्याकडे काही नाहीये. तो म्हणाला काय आहे तुमच्याकडे? त्यांनी जेवण बरोबर असलेला लहान मुलगा दाखवला, माझ्याकडे द्या, आणि त्याने ते जेवण वाढवलं. लूक 10 मध्ये त्याने दोन दोन असे शिष्यांना बाहेर पाठवले, 72 जणांमधून. बाहेर जाऊन सुवार्ता सांगावी आणि रोग्यांस बरे करावे यासाठी तो म्हणाला बरोबर बटवा घेऊ नका, जास्तीची पिशवी घेऊ नका, जास्तीच्या वाहनाही बरोबर घेऊ नका, तुम्ही काहीही नाही अशा जागी राहा जेणेकरून तुमच्या प्रवासात थांबून तुम्हाला कुणाला मुजरा करायचीही गरज भासणार नाही अशा जागी. वा, म्हणजे त्यांनी या लोकांना कामासाठी पाठवलं आणि तो म्हणाला मला हवंय तुम्ही कशाचीही चिंता करू नये, मला नकोय तुम्ही एखाद्या गोष्टीत अडकावं किंवा नवल करत राहावं की उद्या काय घडणार आहे. तो एक मुद्दा पटवून देतोय की जर तो तुम्हाला एखादी गोष्ट करायला सांगतो तर चिंता करायची गरज नाही, कारण पुरवणारा तो आहे. बघा, हे उत्साहित करणारं असतं जेव्हा मी म्हणते आमचं जगभरात सेवा कार्य आहे. 2/3 जगात आम्ही टीव्हीद्वारे पोहोचलोय, आम्ही 40 भाषांमधून संदेश देतोय, जगभरात आमच्या इतक्या संस्था आहेत, आम्ही 300 पेक्षा अधिक आकाशवाणी केंद्रावर आहोत, 400 पेक्षा अधिक टीव्ही केंद्रावर. हा, जर देवावर कसा विश्वास ठेवायचा हे मला ठाऊक नसतं ना, तर मी ठार वेडी झाले असते खरंच. तुम्हाला कल्पना नाहीये किती पैसे लागतात असं काहीतरी उभं करायला आणि चालवायला. एक सांगू का, देवाने मला शिकवलं, तो मला खूप दूरवर घेऊन गेला. कठीण मार्गाने सुरुवातीला काही गोष्टी शिकवल्या. विश्वासू कसं राहायचं मोज्यांसाठी, कपड्यांसाठी, कपडे धुण्यासाठी, पुष्कळ गोष्टी ज्या तुम्हाला चिंतेपासून दूर ठेवतील आणि नम्र राहण्यातही मदत करतील. तू काही करू शकत नाहीस हे शिकायचं. तू खरोखर सतत स्वतःशी म्हणायचं मी हे सगळं आठवायला हुशार नाहीये, तेव्हा मी माझा वेळ वाया घालवणार नाही. आज आपण हा प्रयत्न करूया की मी हुशार नाहीये हे सगळं आठवत राहण्यासाठी.
<laughs> जरा ठाम असायला हवं. तुम्ही परत प्रयत्न करूया का? काहींच्या चेहऱ्यावर चमत्कारिक असे भाव दिसतायत. मी हुशार नाहीये सगळं आठवायला. हे म्हणजे असं की खरोखर आपल्याला वाटतं आपण नियंत्रणात असावं. चला हसून परत म्हणूया, मी हुशार नाहीये हे सगळं आठवण्या इतका. याचा अर्थ असा नाही तुम्ही मठ्ठ आहात. आपल्याला देवाकडचं शहाणपण आहे, ते आपल्याला दाखवेल योग्य वेळी. आपल्याला पाहायची गरज आहे, पण त्याला ते आपल्या बुद्धीनुसार नको आहे. आमेन. जर तुम्ही चिंता करणार नाही आहात तर दुसरी गोष्ट तुमच्याकडे असायला हवी. पहिली गोष्ट म्हणजे नम्रता. दुसरी गोष्ट तुमच्याकडे असायला हवी ती म्हणजे देवाबरोबरचा अनुभव. नेहमीच आपण ऐकत असतो की अनुभवाशिवाय दुसरा चांगला शिक्षक नाही आणि याचा उपयोग होणार नाही. तुम्ही कधीही चिंता करणार नाही जर तुम्ही देव काय करू शकतो हे त्याच्या वचनांवर विश्वास ठेवून शिकलात तर. मलाखीमध्ये दशमांश आणि देण्याविषयी अगदी हेच बायबल सांगतं. ते म्हणतं, तुमचा सगळा दशमांश आणा, सगळ्या उत्पन्नाचा पूर्ण 10वा भाग आणि तुमची अर्पणं भांडारात आणा, यासाठी की माझ्या मंदिरात अन्न असावे, आवश्यकतेप्रमाणे तुमची गरज भागवता यावी आणि इतर लोकांचीही. आणि मी स्वर्गाची आकाश कपाटे उघडीन आणि मी एवढा आशीर्वाद तुमच्यासाठी वर्षवीन की जागा पुरणार नाही, आणि मग मी तुमच्यासाठी आधाशाला ताडण करीन. आणि मग तो म्हणतो, माझा अनुभव घ्या, माझा अनुभव घ्या आणि पडताळून बघा. म्हणून तो म्हणतो, जर तुम्ही यावर विश्वास ठेवत नाही, प्रयत्न करा, करून बघा देव तुमच्यासाठी काय करतोय ते. तुमच्यापैकी किती जणांना ठाऊक आहे देवाला तुम्ही काही देऊ शकत नाही? देवाद्वारे तुमच्या जीवनात किती चमत्कारिक गोष्टी घडल्यात, किती जणांनी पाहिलंय. बाप रे, किती आश्चर्यकारक आहे, खूपच चमत्कारिक आहे. आणि म्हणून पूर्वी माझ्या सुरुवातीच्या दिवसात माझा देवाबरोबरचा अनुभव आहे. मला आठवतेय माझी छोटीशी करुणास्पद प्रार्थनेची यादी. देवा मला कपडे धुवायचे, देवा मला भांडी घासणी हवी आहे, माझ्याकडे नाहीये ती देवा. आणि माझ्याकडे आणि देवकडे पैसे नव्हते, म्हणजे मी सेवा कार्यासाठी नोकरी सोडली होती आणि मला वाटलं होतं मी केलेला एक त्याग पुष्कळ वरच्या पातळीवरची भरभराट आणेल. पण झालं काय होतं तर आम्ही आमच्या मोजांसाठी, अंतर्वस्त्रासाठी देवावर अवलंबून होतो. <laughs> बघा, देव तुमचं छोटंसं हृदय पारखत असतो हे पाहण्यासाठी तुम्ही जे करताय ते योग्य कारणासाठी आहे की नाही. बघा, फक्त एका व्यक्तीला हे समजलंय, तो एकटाच टाळ्या वाजवतोय. आज प्रत्येकाला हवी आहे किंमत त्याने केलेल्या प्रत्येक कृतीची. पण पूर्वी जेव्हा मी वरवर येत होते, खूप सारे स्वयंसेवक तयार होते. <laughs> आमेन. बायबल सांगतं की सेवक तोच जो सेवा करतो.
आमच्या खूप गरजा होत्या आणि देव त्या सगळ्या प्राथमिक गरजा भागवत होता. पण आमचं काही वरच्या वरच्या दर्जाचं राहणीमान नव्हतं. मला सेलमध्येच जाऊन बाजार करावा लागत होता. पुष्कळ वर्ष जे काही थोडके पैसे जवळ असायचे त्यावर विश्वास ठेवून मुलांसाठी टेनिसचे बूट शोधायचे मी. आणि मध्यंतरीच्या काळात बाहेर जाऊन संदेश द्यायचा कसा देव आपल्याला आशीर्वाद देतो आणि भरभराट करतो आणि कसं आपण विश्वासू जीवन जगावं. कधी कधी असा संदेश देणं हे मूर्खपणाचं वाटायचं, कारण माझ्या बाबतीत ते घडत नव्हतं. पण मी मध्यावर होते. तुम्ही माझं ऐकताय ना? मी मध्यावर होते. मी बोटीमध्ये होते आणि येशू म्हणाला, चल आपण पलीकडे पार जाऊया. पण अजून आपण पलीकडे नाही आहोत. मी मध्यावर होते आणि मध्यावर आपण काय करतो यावर ठरतं आपण पलीकडे जाणार की नाही, आणि हेच ठरवतं मला पलीकडे जायला किती काळ लागणार आहे ते. आणि एक सांगू का, लांबवरच्या बोटीच्या प्रवासात मी खूप गोंधळ घातला, पण मी तुम्हाला मदत करू शकते त्याच चुका ज्या मी केल्या त्या न करण्यासाठी. आणि मी काय शिकले, मी काही हुशार नाहीये माझे स्वतःचे प्रश्न सोडवण्याइतकी. मी शिकले माझ्या नवऱ्याला मी बदलू शकत नाही, माझ्या मुलांना मी बदलू शकत नाही, मी हे जग चालवू शकत नाही. हे खूपच कठीण आहे. देवा, जर तू हे करणार नसशील तर हे कधीच घडून येणार नाही. पण एक गोष्ट मी करणार आहे, मी स्वतःला अजून एकही दिवस छळणार नाही. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, जरा या जॉयस आजीकडे पहा. तुम्ही स्वतःला दयनीय का करून घेता इतरांच्या चुकीच्या निवडीखातर? <laughs> असं पहा, अजून एक चांगली गोष्ट, जर तुमच्याबरोबर राहत असलेल्या व्यक्तीला आनंदी राहायचं नसेल <laughs> तर तो तुमचा आनंद का हिरावतो? या सगळ्या वाईट गोष्टींना हाकलून द्या आणि दोघेही जण आनंदी राहा. आमेन. इतर लोकांच्या गोंधळामुळे तुम्ही एकमेकांवर अवलंबून राहू नका. जर तू आनंदी नाहीस तर मलाही आनंदी राहता येणार नाही. ऐका, मी पुष्कळ वर्ष आनंदी नव्हते, पण माझा नवरा आनंदी असायचा रोज. आणि तो आनंदी हे बघून मी वेडे होत असे अहो. म्हणजेच हा माणूस माझ्याबरोबर दयनीय नसायचा. तो नाकारायचा ते, तो म्हणायचा मी आनंदी राहणार, तुला जे करायचे ते तू कर. आणि माझा असा अगदी संताप व्हायचा. कारण एक सांगू, दयनीय लोकांना हवं असतं सगळेजण त्यांच्याबरोबर दयनीय असावेत. त्यांच्या दयनीयतेद्वारे ते इतरांना नियंत्रणात ठेवू पाहतात. चला आता तुम्हाला ती म्हण ठाऊक असेल, जर आई दुःखी सगळं घर दुःखी. पण खरं तर डेव्ह त्याच्या आनंदात स्थिर असायचा. मग तिकडे काहीही हो, परवा नाही मी काय करत असेन, त्याच्या या एका गोष्टीमुळे माझ्या जीवनाला कलाटणी मिळाली हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही दुसऱ्या कुणाच्या गोंधळात पडण्याची गरज नाहीये ज्यामुळे तुम्ही दयनीय व्हाल. तुम्ही स्थिर असायला हवं. मग ते पाहू शकतील त्यांची परिस्थिती त्यांना नियंत्रणात ठेवू शकत नाही. ती सगळी वर्ष देव विश्वासूपणे पुरवीत होता आम्हाला प्रत्येक महिन्यात वेगळ्या प्रकारे. कसं तरी करून सगळी बिलं भागवल्यावर महिन्याला $40 कमी असायचे. प्रत्येक महिन्यात कसा तरी कुठून तरी देव धावून यायचा. म्हणजे असं काही, म्हणजे मागे वळून पाहिल्यानंतर आत्ता ते दिवस खूप मौल्यवान वाटतात आणि याद्वारेच देवाचं आणि तुमचं नातं वाढत जातं. जेव्हा तुम्हाला जाण्यासाठी देवाशिवाय कुणीच नसतं, मदतीसाठी आपण पालकांकडे जाऊ शकत नाही, भावाकडे किंवा बहिणीकडेही जाऊ शकत नाही. आपल्याकडे देव आहे. आपल्याकडे आपला देव आहे. <laughs> आपल्याकडे देव आहे. आता मी जर परत कामावर गेले असते सेवा कार्याच्या सगळ्या गोष्टी विसरून, कारण आम्ही खूप सोसत होतो, खूप त्याग करत होतो, पण खरंच आज मी खरंच इतकी आनंदी आहे कारण मी मध्यातून पार पडले. लोकांनो, मी खुश आहे, मी मध्यातून पार जाऊ शकले आणि मला हवंय तुम्ही सुद्धा मध्यातून पार जावं. मला वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा हे लवकर करावं. आणि एक सांगू, कोणत्याही गोष्टीमुळे उद्विग्न होऊ नका ज्या तुम्हाला हताश करत असतील, ते निरर्थक आहे. कशाविषयीही चिंताक्रांत होऊ नका, तर सगळ्या गोष्टींविषयी प्रार्थना आणि विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. म्हणजे बुद्धी सामर्थ्यापलीकडे असलेली देवाने दिलेली शांती तुमचे अंतःकरण आणि तुमचे विचार ख्रिस्त येशूच्या ठाई राखील. त्याच्यावर तुम्ही आपली सर्व चिंता टाका, कारण तो तुमची काळजी घेतो. पण त्याआधी पहिले पेत्र 5:6 मध्ये तो म्हणतो, देवाच्या पराक्रमी हाताखाली लीन व्हा, यासाठी की त्याने योग्य वेळी तुम्हाला उंच करावे, त्याच्यावर तुम्ही आपली सर्व चिंता टाका. आता आपली नम्रता कशी दाखवणार चिंता न करता? मी चिंतित असताना असं म्हणू शकते की देवा मला माफ कर, मला वाटलं मी त्याची काळजी घेऊ शकेन. मला एक कल्पना सुचलीये. मला वाटतं हे गमतीशीर असेल जेव्हा आपण देवाला सुचवू की त्याने काय करायला हवं. एके दिवशी मला खूप वाटलं ती गोष्ट करावी, पण आता मला त्याहीपेक्षा चांगली सुचली आहे. देवा, आता तूही करू शकतोयस. ज्या गोष्टीचा तुमच्याशी काही संबंध नाही त्या बाबतीत चिंता करणं थांबवा. चिंता, चिंता, चिंता. माहीत नसण्याचं दान मिळवा. पुष्कळ गोष्टी मला माहीत नसतात म्हणून त्या बाबतीत मी शांत असते, पण मला सवय होती त्या आठवायची. अहो, नीतिसूत्र 3:5-7, तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव, आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नको. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. तू आपल्या दृष्टीने स्वतः शहाणा समजू नको. या ठिकाणी परत तेच, तू विचारही करू नको स्वतःला शहाणा समजून समस्या सोडवण्याचा. किती जण चिंताग्रस्त आणि समस्याग्रस्त आहेत? आज तरी तुम्हाला कळलंय का स्वतःला यातना देणं किती मूर्खपणाचं आहे? माझा सहभाग आता तुमच्या लक्षात येईल. म्हणजे असं नाही की हे सगळं आपोआप थांबणार आहे. म्हणजे तुम्हाला या गोंधळाला सामोरं जायचंय आणि त्याच्याविरुद्ध खंबीरपणे उभं राहायचंय. तुम्हाला काही घोषणा करायच्या आहेत. मी जगणार नाही, मी चिंतेत जगणार नाही, मी चिंतेत जगणार नाही, मी जीवन सुखाने घालवणार आहे, माझ्याकडे शांती असेल, देवाने ती माझ्यासाठी ठेवली आहे आणि ती मी येशूच्या नावाने स्वीकारते आहे. मी घालवणार नाही माझं जीवन दयनीयतेत. मी विचारही करू शकत नाही. येशूच्या अवतीभोवती जे लोक होते त्यांनी काय विचार केला? ही एक घटना आहे की एके दिवशी तो विहिरीजवळ गेला. एक स्त्री त्याला दिसली. तो म्हणाला की मला प्यायला दे. हे योहान 4 मध्ये आहे. तेव्हा ती म्हणाली, आपण यहुदी असता माझ्यासारख्या शमरोनी स्त्रीजवळ पाणी मागता हे कसं? कारण ते एकमेकांशी काहीच संबंध ठेवत नसतात आणि मी एक स्त्री आहे. आणि लोक अनोळखी स्त्रीशी परत बोलत नाहीत. अजून काही नकारही होते. नंतर ती म्हणते मला ते पाणी द्या, आणि ती आधीच गोंधळून गेली होती. नंतर तो तिच्याशी दुसऱ्या दुसऱ्या पातळीवर बोलतो आणि तो म्हणाला, जर तू कुणाबरोबर बोलते असं तुला कळलं असतं तर तू माझ्याकडे पाणी मागितलं असतंस आणि मी तुला जिवंत पाणी दिलं असतं, कारण हे पाणी पिण्याने तुझी तहान भागणार नाही, पण माझ्याकडे असलेलं पाणी तुम्ही प्याल तर तुम्हाला पुनरपी तहान लागणार नाही. आहे कोण हा मनाला वळवण्याविषयी बोलणारा? आणि मग परत तिला प्रश्न पडले, ठीक आहे, तुझा पोहरा कुठे? तुझ्याकडे पोहरा नाहीये. <laughs> तुझ्याकडे पोहरा नाहीये, तू पाणी कसं काढणार? तुझ्याकडे पोहराच नाहीये. <laughs> आणि मग ती म्हणाली, किंवा तो म्हणाला, जाऊन आपल्या नवऱ्याला बोलवून आण. आणि ती म्हणाली, मला नवरा नाहीये. तो म्हणाले, ठीक आहे, तुला 5 नवरे होते आणि आता ज्याच्यासोबत तू राहतेस त्याच्याशी लग्न केलेलं नाहीयेस. तिचं असं झालं की त्या वेळेपर्यंत शिष्यांनी ते पाहिलं आणि ते आश्चर्यचकित झाले. तो एका स्त्रीशी बोलतो हे पाहून भयचकित झाल्याने ते काही बोलू शकले नाहीत. आणि नंतर योहान 4 म्हणतं, ते त्याला म्हणाले, गुरुजी तुम्हाला भोजनाची गरज आहे. तो म्हणाला, तुम्हाला ठाऊक नाही असे अन्न माझ्याजवळ खायला आहे. <laughs> बरं, ते कुठे? माझ्या पित्याच्या इच्छेप्रमाणे करणे हेच माझे अन्न आहे. एक सांगू का, जर तुम्हाला सगळं काही समजून घ्यायचंय आणि येशूबरोबर लकटून राहायचंय तर तुम्ही कठीण प्रवास करणार आहात, कारण पुढे असा काही गोंधळ असणार आहे ज्यातून तुम्हाला थोडंही काही समजणार नाही आणि तुम्हाला मिळवायचं एक दान, ते म्हणजे भरोसा.
मी तुझ्यावर विश्वास ठेवतो देवा, ज्या प्रकारे एखादा आंधळा पाण्याकडे जातो तसा मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय. एक सांगू, येशूने त्या आंधळ्या माणसाच्या डोळ्यांना चिखल लावला आणि त्याला सांगितलं, तळ्यावर जाऊन धुवून ये. तो म्हणाला, माफ करा, मी आंधळा आहे, मी त्या ठिकाणी कसा जाऊ? देवाला हवंय तुम्ही जावं, जायला सुरुवात करा. लोक एखाद्या दिशेने जात असतील तर जाऊ द्या त्यांना. हो हो, आम्हाला मदत कर येशू. तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडा. इफिसकरांस 6 आत्मिक युद्धाविषयी सांगताना ते म्हणतात, सर्व केल्यावर टिकाव धरण्यासाठी उभे राहा. म्हणजे असं नाही तुम्ही दुसरं काहीच करायचं नाही. देव या प्रकारे बोलतो आणि मला ते आवडतं, तुमची जबाबदारी पार पाडा. जेव्हा मी वादळामध्ये आहे तेव्हा माझी जबाबदारी काय आहे? प्रार्थना, बोलणं आणि करणं. देव जे करायला सांगतोय ते. माझ्या वाटचं काम म्हणजे प्रार्थना करणं, एका चांगल्या रीतीने सत्य मान्य करणं, सकारात्मक राहणं. तुमच्या वादळात तक्रार करायला सुरुवात करू नका. हो, मला दुसरा एखादा तास मिळायला हवा तक्रारीबाबत बोलण्यासाठी. स्वतःबाबतीत वाईट वाटून घ्यायला सुरुवात करू नका. दुसऱ्या लोकांचा मत्सर करू नका ज्यांना तुमच्यासारख्या समस्या नाहीत त्यांचा. काहीच समस्या नसणं हे किती सुखद असतंय. म्हणजे असं मी काही उत्कृष्ट शिकण्यापूर्वी ज्या पद्धतीने मी वाढले, माझ्या बाबतीत जे घडलंय, माझ्या वाटेत असे लोक आहेत जे आपल्या मुलांचं कोडकौतुक करीत आणि मी विचार करायचे की चांगले चांगले आईवडील असणे किती छान असते, चांगलं असतं, मस्तच असतं. <laughs> बघा, तुमचा दृष्टिकोन बदलायला हवा. देवाची आपल्या प्रत्येकाच्या बाबतीत एक वैयक्तिक अशी योजना आहे आणि ज्या पद्धतीने तो तुमच्या बाबतीत कार्य करतो त्याच प्रकारे तो दुसऱ्याच्या बाबतीत करत नाही. पण फक्त तो तुमच्या बाबतीत करत नाही जे त्यांच्या बाबतीत करतो, याचा अर्थ असा नाही की तो जे तुमच्या बाबतीत करतो ते कमी महत्वाचं आहे. तुम्ही दिलेला शब्द सवय होईल त्या प्रकारे तुमच्या जीवनातील वादळादरम्यान पाळा. ते खूप महत्वाचं आहे. आज पुष्कळ लोकांना माहीत नाही त्यांनी दिलेला शब्द कसा पाळायचा. तुम्ही जे करणार असं सांगितलंय ते करा, खास करून जेव्हा ते करणं खूप कठीण असतं. मी म्हटलं, तुम्ही जे करणार असं सांगितलंय ते करा, खास करून जेव्हा ते करणं खूप कठीण असतं तेव्हा. मला वाटतं ते पुन्हा एकदा सांगायची गरज आहे. तुम्ही जे करणार असं सांगितलंय ते करा, खास करून तेव्हा जेव्हा ते करणं खूप कठीण असतं. आणि नंतर अतिशय महत्वाचं की तुमच्या आयुष्यातील वादळादरम्यान पूर्ण वेळ एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला करायची आहे मध्यावर, ती म्हणजे दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचणं, दुसऱ्या लोकांसाठी आशीर्वाद बनणं. बीज पेरायचं त्या वेळेचं आणि त्या सेवेचं आणि प्रेमाचं आणि प्रोत्साहनाचं इतर लोकांना, म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात सुगी टिकवू शकाल. तुमच्यासाठी करण्यासाठी काहीतरी आहे, पण ती चिंता नाही.
ते कारण नाही, ते देवावर विश्वास ठेवणं आहे, दुसऱ्यांपर्यंत पोहोचणं आहे. आणि स्तोत्रसंहिता 39 विचित्र आणि वाईट समयाबद्दल बोलतं आणि ते म्हणतं, देवावर भरवसा ठेवा आणि चांगलं ते करा. किती सोपं आहे. आपण ते अवघड करतो. मी काय करायला हवं, काय करायला हवं, काय करायला हवं मी? देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं करा. देवावर विश्वास ठेवा आणि चांगलं करत राहा. मला माहित नाही तुम्हाला दुसऱ्या बाजूला जायला किती वेळ लागेल, पण मला हे ठाऊक आहे आपण दुसऱ्या बाजूला जाणार आहोत. आमेन. आपण दुसऱ्या बाजूला जाणार आहोत. आपण नक्कीच दुसऱ्या बाजूला पार जाणार आहोत. मला कोणी साक्षीदार मिळेल का? कुणी पलीकडे जाणार आहे का इथे? आमेन. आजच्या दिवसासंबंधी बोलायचं तर विश्वासाने आपण एक पाऊल टाकतो, ती आपली सुरुवात असते. अपेक्षेप्रमाणे आपल्याला शेवटही असतो, पण त्याच्यामध्येच खरोखर काय घडतं यामुळे खूप फरक पडतो. आणि मी म्हणते अपेक्षापूर्ण शेवट असतो, कारण जर आपण योग्य निर्णय घेतला नाही विश्वासाच्या मध्यावर, किंवा जेव्हा आपण वाट पाहत असतो देवाची वचनं पूर्ण होण्याची, तेव्हा पुष्कळ लोक माघार घेतात आणि शेवटापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांच्या स्वप्नांच्या किंवा दृष्टांतांच्या. आणि म्हणून मी जे काही तुम्ही करताय त्याच्या मध्यावर तुम्हाला प्रोत्साहित करू इच्छिते. देवावर विश्वास ठेवा, तुमच्या काळज्या त्याच्यावर सोपवा आणि विश्वास ठेवा तुम्ही तेवढंच करणार आहात जेवढं करायची गरज आहे, आणि तेही रोज रोज रोज. तुम्हाला शेवट सापडेल आणि तो सुंदर असेल. मला हे म्हणायला आवडेल की हे काही आपण एकदाच करणार नाही, ज्याचा निर्णय उत्तम मिळालेला आहे. ही गोष्ट आपण करणार आहोत वारंवार, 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 सतत. कदाचित तुम्ही आज पाहताय, तुम्ही योग्य गोष्ट करू पाहत असाल, कुठेतरी तुमचं चुकेल. बायबल म्हणताय चांगलं करण्याचा कंटाळा करू नये, कारण आपण खचलो तरी यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.